नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने गोडी डाळ, वाटण्याची उसळ आणि पडवळची भाजी. गोडी डाळ बनवण्यासाठी इथे मी घेतलं आहे अर्धा चमचा जिरं, खोबरं, हळद, कोथिंबीर आणि 5 हिरव्या मिरच्या. हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करून राई, जिरं आणि कढीपत्ता घालायचा आहे. कांदा घालायचा आहे. टोमॅटो घालायचा आहे. फोडणी चांगली भाजल्यानंतर खोबरं, कोथिंबीर, मिरची, जिरं याचं वाटप घालायचं आहे. आता यामध्ये कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून शिजवून घेतलेली तूर डाळ घातली आहे. आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. खडे मीठ घातलं आहे. 2-3 मिनटं छान उकळ येऊ द्यायची आहे आणि मालवणी पद्धतीने खूप टेस्टी अशी गोडी डाळ तयार आहे. आता आपण ओल्या वाटाण्याची उसळ कशी बनवायची ते पाहूया. ओले वाटाणे पाण्यामध्ये मीठ टाकून 5 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. गरम तेलामध्ये एक कांदा चिरून घालायचा आहे. कांदा गुलाबी झाल्यानंतर हळद घातली आहे. 3 चमचे मालवणी मसाला घातला आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तेलात सर्व मसाले चांगले भाजल्यानंतर ओले वाटाणे घालायचे आहे, जे मी 5 मिनटं गरम पाण्यात शिजवून घेतले आहेत. एक शिजवून घेतलेला बटाटा घातला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. अर्धा चमचा खडे मीठ घातलं आहे.
झाकण ठेवून 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. बटाटे आणि वाटाणे चांगले शिजले पण आहेत आणि त्याला मसाला पण चांगला लागलेला आहे. मालवणी वाटप बनवण्यासाठी इथे मी एक कांदा, अर्धा नारळाचं खोबरं, आलं आणि लसूण घेतलं आहे. चमचाभर तेल घालून आलं आणि लसूण भाजून घ्यायचं आहे. आलं लसूण भाजत आल्यानंतर कांदा घालून लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि भाजलेला कांदा काढून घ्यायचा आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल घालून ताजं खोबरं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण चांगलं भाजल्यानंतर मिक्सरमध्ये मऊसूद वाटून घ्यायचं आहे. ओल्या वाटाण्याच्या उसळीसाठी मालवणी वाटप तयार आहे. आता यामध्ये मालवणी वाटप घालायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ग्रेव्ही किती पाहिजे त्या हिशोबाने पाणी घालायचं आहे. मी पाव ग्लास पाणी घातलेलं आहे. खूप टेस्टी अशी मालवणी पद्धतीने वाटाणा आणि बटाट्याची उसळ तयार आहे. आता आपण पडवळची भाजी कशी करायची ते पाहूया. पडवळ स्वच्छ धुवून बिया काढून चिरून घ्यायचं आहे. पडवळमध्ये अर्धा चमचा मीठ घातला आहे. चणा डाळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवलेली होती, छान भिजलेली आहे. मीठ घालून पडवळ छान मळून घ्यायचं आहे. सतत 2-3 मिनटं पडवळ मळून घेतल्यानंतर पडवळची भाजी पाणी सोडायला लागते. हे पाणी आपल्याला हाताने दाबून काढून टाकायचं आहे.
भाजीमधून निघालेलं हे पाणी फेकून द्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम करून एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेल्या 4 मिरच्या घालायच्या आहेत. मिरची आणि कांदा तेलामध्ये चांगला भाजल्यानंतर अर्धा चमचा हळद घातली आहे. मीठ घालायचं आहे. पडवळची भाजी मळून घेताना मीठ घातलं होतं, त्यामुळे बेताने मीठ घालायचं आहे. कांदा मिरची तेलामध्ये चांगली भाजल्यानंतर भिजवून घेतलेली चणा डाळ घालायची आहे. चणा डाळसुद्धा तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये पडवळ घालायची आहे. ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. पाव ग्लास पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून भाजी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांमध्ये भाजी चांगली शिजली जाते. थोडंसं पाणी भाजीमध्ये दिसत आहे, पण आता आपण शेंगदाण्याचं कूट आणि खोबरं घालणार आहोत. शेंगदाण्याचं कूट आणि खोबऱ्यामुळे पाणी शोषून घेतलं जातं. मिनिटभर भाजी चांगली परतून घ्यायची आहे. खूप टेस्टी अशी पडवळची भाजी तयार आहे. मालवणी पद्धतीने पडवळची भाजी, गोडी डाळ आणि वाटाण्याची उसळची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.